तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या ranjitpatilofficial या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की जसं की तुम्हाला माहीतच असेल की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्रित येण्याच्या किंवा यांच्या युतीच्या चर्चा सुरू असतानाच मध्यंतरी शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही पवार देखील एकत्र येतील अशी जनसामान्यातून भाव भावना उमटत असतानाच आज शरद पवार यांनी केलेले एक मोठं वक्तव्य अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये दुरावा निर्माण करणारं ठरत आहे. शरद पवार यांनी आज असं वक्तव्य केलंय, अजित पवार हे संधी साधू आहेत, की खरंच अजित अजित पवार संधी साधू आहेत आणि संधी साधू सोबत लोकांसोबत आम्ही कधी जाणार नाही, असंच आज शरद पवार यांच्या तोंडातून हे वक्तव्य बाहेर पडलं. अर्थात हे वक्तव्य कोणासाठी आहे हे सर्वांनाच माहिती आहे, ज-, जरी याच्यामध्ये स्पष्टता नसली तरी हे वक्तव्य अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबतच आहे. कारण मध्यंतरी ज्या चर्चा येत होत्या की अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र येणार का, आणि शरद पवार यांनी सर्वांसमोर असंच जाहीर सांगितलं होतं की त्यांची जी कन्या आहे सुप्रिया सुळे, जे केंद्रात खासदार आहेत, त्यांच्यावरती हा सर्वस्वी निर्णय त्यांनी सोपवलेला आहे. आणि पत्रकारांनी जेव्हा सुप्रिया सुळे यांना हा प्रश्न विचारला की तुम्ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत जाणार का, तेव्हा सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की अजून काही पाऊस सुरू झाला नाही, पाऊस सुरू झाल्यानंतर आम्ही ठरवू की छत्री घ्यायची की रेनकोट. त्यांच्या या विधानानंतर अनेक तर्कवितर्क लढवण्यात आले, परंतु आज शरद पवार यांनी जे विधान केलं त्या विधानातून असं दिसतंय की शरद पवार हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्यास किंवा अजित पवार यांना त्यांच्यासोबत घेण्यास इच्छुक नाहीत. कारण भाजपासोबत कोणत्याही परिस्थितीत न जाण्याची भूमिका शरद पवार यांनी ठामपणे घेतलेली दिसते प्रथमदर्शनी, असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटामधील काही आमदारांच्या म्हणजे काही विशिष्ट आमदारांचं म्हणणं असं देखील होतं की अजित पवार यांच्यासोबत गेल्याशिवाय आमच्या मतदारसंघाचा विकास होणार नाही किंवा आम्हाला निधी मिळत नाही, सत्ताधाऱ्यांसोबत गेलं पाहिजे. परंतु शरद पवार यांची ठाम भूमिका आहे की भाजपासोबत कोणत्याही परिस्थितीत जायचं नाही. जर का आपण अजित पवार यांच्यासोबत गेलो तर आपण इनडायरेक्टली भाजपासोबत जात आहोत, हेच शरद पवार यांच्या वक्तव्यातून सध्या निष्पन्न होत आहे. आणि शरद पवार हे त्यांच्या वक्तव्यावर किती काळ टिकून राहतील हे येणारा काळच सांगेल, कारण शरद पवार यांचं राजकारण कायम प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आलेलं आहे. परंतु आतापर्यंत राजकारणाचा जेवढा अनुभव आहे त्याच्यामध्ये सर्वात मुरब्बी नेता म्हणून शरद पवार यांचं नाव समोर येतं. आणि मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जेव्हा ठाकरे बंधूच्या युतीच्या चर्चा सुरू होतात तेव्हाच अजित पवार असतील किंवा शरद पवार असतील यांच्या देखील युतीच्या चर्चा सुरू होतात. जेव्हा ठाकरेंच्या युतीच्या चर्चांना ब्रेक लागतो तेव्हा कुठेतरी पवारांच्या युतीच्या चर्चांना देखील ब्रेक लागतो. म्हणजे अर्थात जे ओव्हरऑल राजकारण आहे ते युतीच्या चर्चाभोवती जरी फिरत असलं तरी शरद पवार यांनी आज केलेलं जाहीर वक्तव्य ते असेच म्हणालेत की आम्ही संधी साधू लोकांसोबत जाणार नाही किंवा जी लोकं भाजपासोबत जातील आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही. आम्ही अर्थात नेहरू, गांधी, आंबेडकर, फुले, शाहू या विचाराची जी लोकं आमच्यासोबत येतील आम्ही त्यांच्यासोबत जाऊ आणि देशाच्या विकासामध्ये आम्ही हातभार लावू. तर बघूया शरद पवार यांचा हा विचार कुठपर्यंत पुढे जातो. अशाच प्रकारच्या वेगळ्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट देखील करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.